नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आमचे पेरूचे बाग आहे. तुम्हाला मी नंतर पूर्ण बाग फिरवेन, पण आता फक्त माझं ऐका आणि मला शेवटला नाही तर आता पहिल्यांदा लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा माझे व्हिडिओज, कारण की माझी परिस्थिती खूप जी अशी खूप अडचणीमध्ये आहे. हे बघा, आमचा पेरूचा बाग बघा. पेरूचा बाग, पेरू पेरू सगळ्यात जादा, सगळ्यात इम्पॉर्टंट फल असतो. पेरूला आपण पिकले नाही तरी खाल्लं तरी ते गोड लागते. पेरू सगळ्यात चांगला आणि गोड पण असतो. हे बघा इकडे, हे बघा, काल 7-8 दिवसानंतर, 7-8 दिवसा पहिले लावलेत, आता आठवा दिवस चालू आहे आमचा. मग आठव्या दिवशी खूप सारे पेरू आले, तुम्ही बघू शकतात. दाखवा दाखवा त्यांना कॅमेरामॅन. तर हे बघा इकडे. तर पेरू बद्दल मी तुम्हाला आज काहीतरी सांगणार आहे. आज आम्ही सगळ्यात शेवटच्या दोन लाईनी आहेत ना, त्याच्यात आम्ही आजच लावलेत पेरू. अन बाकी सगळ्या लाईनीत आमचे पेरू उगलेले आहेत. तुम्हाला दाखवते, चला. हे बघा शेतकऱ्यांनो, खूप सारे पेरू एकाच्या वरती एक दोन असे हे झालेले आहेत आणि त्यांचे पानं पण किती चांगले आहेत. आता परत हे याच्यावर फुल पण आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. कस काय मला नाही माहित. हे बघा, इथे पण आहे. हे मला दाखव. आणि त्याला मी तुम्हाला पूर्ण भाग देते, अर्धा अर्धा. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला याचा उपाय सांगते कसा हा पेरू उगणार, ते पण 8 नाही तर 9 दिवसात, 8, 9 नाही तर 10 दिवसात तुम्हाला मी सांगते कसा पेरू उगणार. हे बघा, हे झाडं आणून पेरूचे त्याला खूप असं कंटिन्यू पाणी दिलं तुम्ही, एक एक तास झाला की त्याच्यानंतर परत पाणी, एक तास झाला की त्याच्यानंतर परत पाणी, मग ते एका दिवसात अर्ध होईल, दुसऱ्या दिवसात थोडं थोडं मोठं होऊन हे एकदम मोठे झालेत. हे बघू शकतात तुम्ही, हा सगळ्यात मोठा बाग आहे तिकडे आणि एक सगळ्यात मोठं झाड आहे ते पेरूचं, खूप मोठं झालंय, कारण की आम्ही ते ना सगळ्यात पहिलं लावलं होतं. ते मोठं झालंय, पण ते आमच्या वरच्या बागेत आहे, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला आत्ता सांगतो, ते तुम्हाला मी नंतर दाखवेन. हे बघा, पहिलं झाड लावायचं, त्याच्यानंतर खूप सारे दिवस पाणी टाकायचं. आणि काय हे हे असले नसतेत का, हे बघा, थांबा थांबा, ते झाड हे खाली आले. हे बघा, असले प्लास्टिक आणि ते नसतेत का, त्याला लावायचे. 4-5 दिवसात तुमचे पेरू उगणार आणि झाडं पण उगणार. बाय शेतकऱ्यांनो, नमस्कार.